नमस्कार सर्वांना, Sarika Kanchan च्या दुनियेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर काल होता कांचनचा बर्थडे आणि बर्थडेचं पूर्ण दिवसाचं व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरं तर मला व्हिडिओ शेअर करण्यासाठी खूप वेळ झाला आणि मला कमेंट्स पण आले की कांचनच्या बर्थडेचा व्हिडिओ तुम्ही अजून शेअर नाही केला, तर तो एडिट केला नव्हता आणि आम्हाला पण जरा बाहेर जायचं होतं, काम होतं, त्याच्यामुळे मग एडिट करायला झालं नाही. तर त्या दिवशी सकाळी सकाळी मी देवपूजा करून घेतली. पहिला मला बरेच कमेंट होत होते की देव खाली पूजायला पाहिजेत आणि ते देवाच्या वरती ओझं ठेवलं लागत होते, कपाटात देव होते तेव्हा, त्यामुळे देव आता आम्ही खालीच पूजायला लागलोय आणि आज पहिल्यांदाच खाली पूजलेत. तर सकाळी सकाळी मी देवपूजा करून घेतली, नंतर कांचननी चहा बनवला आणि देवपूजा झाली की मी कांचनचं औक्षण करून घेतलं, कारण तिचा बर्थडे होता त्याच्यामुळे. आणि तिचा बर्थडे म्हणजे माझ्यासाठी खूप स्पेशल होता. जेव्हापासून लग्न झालं ना तेव्हापासून तिच्या बर्थडेसाठी मी खूप एक्सायटेड असते. आता मागच्या वर्षीचाच बर्थडे तेवढा सेलिब्रेट आम्ही केला नव्हता, म्हणजे आमच्या गावचं मतदान होतं, आम्ही तिकडे गेलो होतो आणि यायला खूप वेळ झाल्यामुळे तो तेवढा नव्हता सेलिब्रेट केला. त्यामुळे मला ह्या वेळेचा बर्थडे तिचा खूप छान आम्हाला सेलिब्रेट करायचा होता. तर त्यामुळेच सकाळी सकाळी आम्ही बाळूमामांच्या मंदिरात गेलो, मामांचं दर्शन घेतलं, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि बर्थडेची छान अशी सुरुवात केली. नंतर आम्ही गणपती मंदिरात गेलो, म्हणजे आपलं सांगलीचं प्रसिद्ध <laughs> गणपती मंदिर. तर तिथे गेल्याशिवाय काय सगळं अपूर्णच असतं. तर तिथे गेलो पहिला, नंतर मग बाप्पाचं सुद्धा दर्शन घेतलं आणि सोबतच बाप्पांच्या तिथे गेलो म्हटल्यावर बाकी काय सगळ्याच देवांचं दर्शन होतं. तर बघू शकता ही सकाळ सकाळचा परिसर आहे, म्हणजे एकदम छान ग्रीन वातावरण होतं आणि थंडी पण थोडी थोडी वाजत होती. आणि मला ना झाडं लावायला खूप आवडतं, आम्हा दोघींना पण. तर तिथं मला ते फुलांच्या झाडांच्या बिया दिसल्या, त्या मी काढून घेत होते आणि ह्यांनी म्हणत होते बागेतल्या फुलांना हात लावू नको, ओरडतील.
बो कसल्या घेतल्या दाखव.
ह्याच्या आतमध्ये बिया असतात, वाळ्यावर वाळ्यावर होते. तर या ज्या बिया आहेत ना, म्हणजे ते शेंगा आहेत, त्याच्या आतमध्ये बिया असतात. तर ती गौरीची फुलं आहेत, म्हणजे जेव्हा गौरी आणतात ना, गौर बसवतात ना, त्यात ती फुलं येतात त्याला, म्हणजे एकदम गुलाबाच्या फुलासारखी दिसतात दिसायला, पण त्याला वास तसा येत नाही. तर मी ती दोन तीन शेंगा घेतल्या घरी लावण्यासाठी. आणि हे आहे केंगणेश्वरी देवीचं मंदिर. तर हे मंदिर ना मला खूप आवडतं, म्हणजे गणपतीला आलो ना आम्ही इथे येत असतो, देवीची ओटी तेन भरायला नवरात्रामध्ये हे म्हणजे येतो इथं, म्हणजे छान वाटतं, म्हणजे गावाकडे असल्यासारखं वाटतं.
मग नंतर देवींचे देवीचं देखील आशीर्वाद घेतले आम्ही दोघींनी. आणि कसं आहे ना, कांचनचा बर्थडे होता त्यामुळे मग आम्हाला तिच्यासाठी ड्रेस पण घ्यायचा होता, जो आम्ही काल पण शोधला होता येता येता म्हणजे शॉपमध्ये, पण तिच्या मनासारखा काय ड्रेस भेटला नाही. नंतर मग जाताना आम्ही तिला ड्रेस घेऊन जाणार होतो. तर असं होतं. तर असंच असतं आमचं. आता मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल माझ्या बड्डेच्या व्हिडिओत पण किंवा बड्डेच्या वेळेस पण, माझ्या बड्डे दिवशी ना कांचन खूप एक्सायटेड एक्सायटेड असते माझा बड्डे सेलिब्रेट करायसाठी, आणि तिच्या बड्डेला मी खूप एक्सायटेड असते, म्हणजे काय करू आणि काय नको असं होतं. तसंच तिला पण होतं माझ्या बड्डे दिवशी पण असं असतं आमचं. म्हणजे माझ्या बड्डेचं नियोजन ती करते आणि तिच्या बड्डेचं नियोजन मी करते असं असतंय. पण बाकी ड्रेस वगैरे घ्यायचं झालं तर ते तिच्या चॉईसने होतं, कारण तिची चॉईस असते ना, म्हणजे बड्डे दिवशी तिच्या चॉईसनं होतं. बाकी मग इतर दिवशी आम्ही सिलेक्ट करते, हां हे ठीक आहे घाल असं असते. तर आता इथं आम्ही ड्रेस घेतलेला आहे. तर तो कोणता ड्रेस आहे ते घरी गेल्यावर तुम्हाला समजेलच. खूप ठिकाणी शोधल्यानंतर सापडला.
पाहिजे का सांग.
तर ह्यांनी आणि ताईनं फुगं फुगवायला लागले ते.
खूप डेकोरेशन.
ताईनं टेबल पण सजवलाय. नाही हो, पण हे असं फुगवलं, हे शर्ट काढायला लागते आता इथं एक लावायला फुग्याचं. तर तर ताईनं आणि ह्यांनी हो का असं.
ते मावशी मध्ये देऊन केक कवा कापायचा आहे ते बी सांग म्हणते. मावशीकडे दाखव, ते मध्येच येऊन म्हणते केक कधी कापायचा म्हणते.
आणि हे मावशी आली, सारखं मावशीची घाई केक कधी कापायचं.
ड्रेस कोणाचा घातलाय तुझा?
सकाळ धरलं तर विश पण केलं नाही मला, नुसते हॅपी बर्थडे पण म्हणली नाही.
तुझा ड्रेस घालून गेले बघ.
आता हो का हात द्यायला लागली मावशी. आता हे दे काळा पण फुगा फुगवायला लागलाय वे. फुगवा फुगवा बरं, असू द्या, काय करता ठेव.
मावशी बाळा बाबा गेलते काय म्हणतात.
तर ताय लावायला लागलाय त्या फुग.
होय.
जरा हेल्प करा मावशी,
तसलं काही येत नाही का आपल्याला?
जरा लेकीचा बर्थडे आहे.
पण तसलं काही येतच नाही तर ते. Happy birthday to you.
हा चपण्या हाताला.
केक करता केक देणार नाही कांचन, केक देणार नाही म्हणून मावशी हॅपी बर्थडे म्हणायला लागली.
ते मशीन दे काय हे सारे ते मशीन दे. ते ते नाही, ते टाकते ते एकटा दे. हा
तिरका खाली नाही,
मामीचा बर्थडे आहे. हॅपी दिवाळी मामी.
हॅपी बर्थडे, हॅपी दिवाळी.
काय देऊ तिला?
पिल्याला दे ना, पिल्याला दे, फुगा दे ना त्याला.
इकडे टिकलं फुटल, दुसऱ्या फुग्यासंग खेळ खालच्या.
मामीचा बर्थडे आहे आज, मामीचा बर्थडे आहे.
अरे अरे.
तर इथं बघू शकताय आमचं डेकोरेशन चालू आहे. आणि ह्यानी काय कॉम्बिनेशन फुगे आणले नव्हते, मिक्स कलरचे आणले होते. आणि डेकोरेशनची थीम पण काय एवढी आम्ही काय ठरवली नव्हती आणि वेळ पण खूप झाला होता, त्यामुळे म्हटलं चला असंच करूया. आणि एवढं पण काय परफेक्ट डेकोरेशन जमत नाही, तरी पण आपल्या घरच्या घरी म्हटलं चला काहीतरी करूया, तर असं केलं डेकोरेशन.
मिक्स क कलर आहे इथं फुग्यांचं सगळं. आणि हा ड्रेस आहे जो आपल्या बर्थडे गर्लने वेअर केलेला आहे. तर हा ड्रेस आम्ही घेतला होता. तर ड्रेस कसा दिस कसा तिला दिसतोय ते कमेंट करून तिला नक्की सांगा, कारण त्या ड्रेसविषयी खूप ती कन्फ्यूज होती. कारण पहिल्यांदाच तिनं ब्ल्यू कलर घेतला आहे, स्काय ब्ल्यू कलर, म्हणजे रेड आणि येलो सोडून काहीतरी वेगळं, रेड येलो पिंक हे सगळं सोडून काहीतरी वेगळं घेतलं आहे. आणि हा ड्रेस आहोंच्या चॉईसचा आहे, त्यांना खूप आवडला होता हे ड्रेस, तर तो ड्रेस घेतला आहे. तर ड्रेस कसा दिसतोय ना ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मग आता चला आपण कांचनचं औक्षण करून घेऊया. तर जास्त कोण नाही, आपले आमच्या बिल्डिंगमधलेच बोलवले होते, जे शेजारी आहेत आणि खालच्या रूममधले, असे सगळ्यांनाच बोलवलेलं. आणि बघू शकताय एवढे जण बर्थडेला आलेत. खरं माणसं असले ना बर्थडेला खूप छान वाटतं, जेवढे माणसं असेल ना तेवढं खरं छान वाटतं. मेन म्हणजे कांचनला खूप आवडतं लहान मुलं आणि त्यांना बर्थडेला बोलवायला. आता दुपारपासून ती सगळी विचारून जात होती, कांचन काकू कधी यायचं आहे, कांचन काकू कधी यायचं आहे. तर तिने सगळ्यांना सांगितलेलं मस्तपैकी आवरून या, छान या. तर पोरं लहान मुलं पण खूप एक्सायटेड होती तिच्या बर्थडेसाठी. तर असंच ते कांचनचा, तिच्या ती जरी मॅच्युअर दिसत असली ना तरी तिचं एज एवढं नाही आहे, तिच्यात अजून बालिशपणा तसंच आहे. आणि मला पण तो खूप छान वाटतं बघायला. त्यामुळे मग लहान मुलं तर तिच्या बर्थडेसाठी एक्सायटेड होती. एक आठवड्यापासूनच चालू होतं, काकू कधी बर्थडे आहे तुमचा, काकू कधी बर्थडे आहे तुमचा, तर असं असतंय. तर ही आहे वृषाली, माझ्या भाच्याची बायको आहे, दोन नंबरच्या भाच्याची बायको. आता राहुल जे आहेत त्यांना तुम्ही व्हिडिओमध्ये अगोदर बघितलं असेल, तर राहुलचाच भाऊ प्रवीण आहे, म्हणजे आमच्या नणंदबाईचा दोन नंबरचा मुलगा, तर त्यांचीच मुलगी आहे. आणि या मावशी आहेत ज्या आमच्या शेजारी राहतात. तर कांचनचं त्यांचं खूप म्हणजे असं रिलेशन एकदम चेष्टा चेष्टेचं असते, चेष्टा खूप चालते त्या दोघींची. तर असं असतंय. म्हणजे पूर्ण बिल्डिंगमध्ये कांचन आमची सगळ्यांची फेवरेट आहे बरं का. म्हणजे एकदम बालिश पण असतं तिच्यात. आम्ही कसं सगळ्या लेडीज मॅच्युरिटीसारखं असं करतो, आणि मध्येच ती काहीतरी असा विषय बोलते जो तिला सगळ्यांनी मिळून समजून द्यायला लागतो, त्यामुळे सगळ्यांची ती फेवरेट आहे. तर आता इथं क्राऊन विसरला होता जो मी लावायला लागली, आणि मला खरंच खूप छान फील होते, कारण ती खरोखरचीच माझ्यासाठी प्रिन्सेस आहे. म्हणजे लहान बहीण तर आहेच ती, पण खरं तर मला ती त्याच्यापेक्षा जास्त माझ्यासाठी वाटते, मोर दॅन सिस्टर, म्हणजे प्रिन्सेससारखंच फील होतं मला जेव्हा मी तिच्यासाठी काहीतरी करते तेव्हा. आणि पिल्या इकडं फोटो काढायला लागलाय.
राहुलचा पिल्या. आणि या आहेत ना, या सारिकाताई आहेत, या पण यांचं पण एक चॅनल आहे ट्विन्सची मम्मा म्हणून. तर यांना ट्विन्स आहेत, म्हणजे आत्ताच झालेत, म्हणजे एक दोन वर्ष झाले असतील. एक मुलगा आणि एक मुलगी आहे. तर त्यांचं पण ट्विन्सचं ट्विन्सची मम्मा म्हणून चॅनल आहे, ज्यावरती त्यांनी त्यांचे अनुभव शेअर केलेले आहेत. ट्विन्सला कसं हँडल करायचं, त्यांची सगळी जर्नी ते त्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगतील. तर त्यांच्या चॅनलला देखील तुम्ही नक्की सपोर्ट करा. तर ट्विन्सची मम्मा असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे. तर आणि या आहेत कोमलताई, यांचं देखील चॅनल आहे ए के स्टोरी म्हणून. तर त्या पण आल्या होत्या आणि त्या पण आमच्या पहिल्या फॅन आहेत, ज्या आम्हाला सांगलीमध्ये आल्यावरती पहिल्यांदा भेटल्या होत्या. बाकी सग इथं आल्या भरपूर फॅन भेटले, पण या त्यांच्या प पैकी एक आहेत. म्हणजे इथं येऊन जस्ट पहिलाच बाजार होता बुधवारचा, आणि पहिल्याच बाजारामध्ये त्या आम्हाला भेटल्या होत्या. आणि
तुम्ही या इकडे मामा.
तर कांचनची खूप इच्छा होती की, की आम्ही दोघींनी केक कट करावं म्हणून, पण मला वाटत होतं तिचा बर्थडे आहे तर स्पेशल व्यक्ती तीच आहे. पण त्यामुळे ती मला सारखी म्हणत होती या की ताई या, केक कट करूया या. मग म्हटलं चला करूया. तर मग आम्ही दोघींनी केक कट केला.
फोटो मी नाही, व्हिडिओ काढ.
नंतर यांनी कांचनला केक भरवला, आम्ही दोघांनी मिळून फोटो वगैरे काढले. आणि नंतर मग त्यांनी मला पण केक भरवला आणि मग मस्त बर्थडेचं सेलिब्रेशन झालं. आणि नंतर अजून खूप फोटोशूट करायचं होतं, पण सगळ्यांनाच गडबड होती घरी जायची, कारण वेळ झालाच होता, आठ साडेआठ वाजले होते आणि सगळ्यांचं बरोबर जेवायचं टाईम झालं होतं जेवायला जेवायसाठी. त्यामुळे मग ते लवकर घरी जायचं बोलत होते. त्यामुळे मग केक केकसोबतचे फोटो काढायचं राहिलं आणि नंतर आम्ही मग सगळ्यांना केक वगैरे वाटला. तर असं झालं. आणि कांचन नसले ना मला खरं खूप गडबडल्यासारखं वाटतं. आणि ती तर म्हणजे ब बर्थडे गर्ल होती ना, त्यामुळे मग वाटायला वगैरे मला कोमलताईंनी हे हेल्प केली, ह्यांनी पण हेल्प केली, प्लस प्रवीणनी पण हेल्प केली आणि वृषाले मगाशी पण मी सांगितलं, तर तिला पण फोटो वगैरे काढायला खूप आवडतं. मग नंतर सगळ्यांना हा वाट लावून मग आम्ही सगळ्यांनी फोटो काढलं. तर ह्या आहेत भारतीताई, ज्यांच्या फॅब्रिकेशनच्या शॉपच्या ओपनिंगसाठी आपण गेलो होतो, तर त्याच आहेत. त्यांना यायला खूप वेळ झाला होता, त्यामुळे मग त्या त्यांना म्हणजे केक कट क केल्यानंतर त्या आल्या. मग त्यांनी फक्त कांचनचं ऑप्शन केलं आल्या आल्या, आणि त्यांना वेळ झाला होता म्हणून, कारण त्या येताना तिच्यासाठी शिरा बनवून घेऊन आल्या होत्या.
आणि मग सगळे गेल्यावरती नंतर मला ह्यांचा मस्त असे कपल फोटोज घ्यायचे होते, कारण गर्दी खूप होती त्यामुळं ते काही घेणं जमलं नाही. मग सगळे गेलं घ्यायचं म्हणलं, पण हे खेळ फुगे खेळण्यात सगळे व्यस्त होते, त्यामुळे फोटो काही व्यवस्थित घेताच आले नाहीत. तरी त्यातनं एक दोन क्लिक मारले. आणि मला फुग्यांची खूप भीती वाटते, तुम्हाला माहिती असेल माझ्या बड्डेच्या वेळेसचे व्हिडिओ बघितले असल्या, त्यामुळं मी म्हणत होते फुगे खेळायचं बंद करा. तर नंतर तसेच मी फोटो काढले. तर असं मस्त सेलिब्रेशन झालं कांचनच्या बड्डेचं. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून सांगा तुमचं काय प्रतिक्रिया असतील ते.